आपल्यासोबत या देवस्थान समितीचे सचिव जितेंद्र पंडित आहेत. जितू, खऱ्या अर्थाने आज गरज आहे या मंदिराचं जे पूर्ण काम होण्याची गरज आहे आणि अनेक दत्तभक्त या ठिकाणी येतात, देशविदेशातील दत्तभक्त येतात, अनेक दानशूर व्यक्ती सुद्धा येतात. अजूनही बरेच कामं शिल्लक आहेत, तर आपण दानशूर व्यक्तींना काय आवाहन करणार?
नमस्कार, मी जितेंद्र पंडित, सचिव म्हणून ह्या देवस्थान कमिटीचं मी काम पाहतो. इथलं हे संपूर्ण मंदिराचं बांधकाम आहे ते लोकवर्गणीतून पूर्ण होत आलेलं आहे. फक्त आता रंगकाम आणि इलेक्ट्रिकचं कामं ही सगळी राहिलेली आहेत. तर ह्याच्यासाठी आम्ही सर्वांनाच आवाहन करतोय की यथाशक्ती ज्यांना ज्यांना जमेल त्या पद्धतीने ह्या मंदिराच्या बांधकामासाठी सहकार्य करावं. त्याचबरोबर मध्ये एक असा प्रयत्न झाला होता की पर्यटन विभागातून अशा मंदिरांसाठी काही निधी मिळतो, म्हणून महाराजांच्या कृपेने काही आम्ही प्रयत्न केले होते आम्ही कमिटीच्या वतीने, आणि प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत भक्तनिवास आणि अन्नपूर्णा बिल्डिंगसाठी भरघोस असा निधी शासनाकडून मिळाला आहे. जवळजवळ 4,94,000, 4,34,94,000 इतका निधी मिळाला आहे. एक 2-3 महिन्यातच काही तांत्रिक गोष्टी आहेत त्या पूर्ण होऊन ते भक्तनिवासचं पण कार्य पूर्ण होईल. पण हे जे मंदिराचं जे कार्य असतं हे लोकवर्गणीतूनच करावं लागतं, त्यासाठी शासन कुठलाही निधी देत नाही. सुशोभीकरण, भक्तनिवास या गोष्टींसाठी शासनाकडून मिळतो, पण मंदिराच्या बांधकामासाठी जी उर्वरित कार्य आहेत, मी आव्हान करतो आमच्या देवस्थान उपसमितीकडून की लोकांनी यथाशक्ती आपल्याला जसं देणगी स्वरूपात काही द्यायचं असेल तर आमच्या इथे येऊन द्यावं आणि हे पूर्णत्वास हातभार लावावा.